मी ठाण्यातल्या सर्व ठाणेकरांना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. गणराया हे बुद्धीचं दैवत आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणरायाचं आगमन झाल्यानंतर त्या घराचं वातावरण आनंदमय सुखमय होतं. त्यामुळे मी गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना करेन की महाराष्ट्रातील माझा बळीराजा असेल, महाराष्ट्रातील माझी माता भगिनी असेल, माझा तरुण मित्र असेल, सर्वांनाच येणारं वर्ष सुखाचं, शांतीचं आणि समृद्धीचं जावो. आणि खास करून मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं विशेष करून आभार व्यक्त करतो की गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा महायुतीच्या सरकारने दिला. महाराष्ट्राची लोककला संस्कृती ही अधिकाधिक कशी वृद्धिंगत होईल यासाठी ही या उत्सवाला जे राज्य उत्सवाचं स्थान दिलं याबद्दल युती सरकारचे देखील आभार मानतो. आणि डी जे बंद करून पारंपरिक ढोल ताशा असेल, लेझीम असेल, अशा प्रकारच्या या खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी जे महायुतीने खास करून मुख्यमंत्र्यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल महायुतीच्या सरकारचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो.